उपवासाच्या दिवसांमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ नक्कीच शोधत असतो आणि हा पदार्थ मी घेऊन आलेली आहे. खूप छान असा झालेला आहे. साबुदाण्याचे मिनी वडे तुम्हाला नक्की आवडतील आणि वेळही वाचेल. खूप छान अशी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा. एक कढईमध्ये साधारण दोन वाटी मी साबुदाणा घेतला आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीन चार मिनटं भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तीन चार मिनिटानंतर थंड करून मिक्सरवरती अशा पद्धतीने साबुदाण्याची भरड मी इथे तयार करून घेतली आहे आणि इथे उकडलेला एक बटाटा मी इथे किसून घेते आहे. खूप छान आणि मस्त रेसिपी आहे, वेळही वाचतो, नक्की करून बघा. त्यामध्ये ही जी भरड आहे ती आपल्याला पाऊण वाटी घालून घ्यायची आहे. आता जेवढ्या लोकांसाठी बनवताय तेवढं आपल्याला इथे प्रमाण लागणार आहे. हे साधारण दोन जणांसाठी पुरणारं साहित्य मी इथे दाखवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर दाण्याचं कूट मी घातलेलं आहे. मिरचीचे तुकडे तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायचे आहेत. कोथिंबीरही मी बारीक करून घातली आहे आणि इथे कढीपत्तासुद्धा मी घातलेला आहे. सर्व साहित्य आपण घालून घेतलं आहे. त्यामध्ये जिरं घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा यामध्ये पिळू शकता, काहीच हरकत नाही आहे. सर्व साहित्य छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. थोडंसं घट्ट वाटतंय त्याच्यामुळे थोडं थोडं करतच पाणी घालायचं आहे. इथे मी एक चमचाभर पाणी घालून घेतले. अजून थोडंसं पाणी मला इथे आवश्यकता वाटते, त्यामुळे मी इथे दोन चमचे अजून पाणी घातलंय आणि छान मळून घ्यायचंय. साबुदाणा फुलण्यासाठी आपण झाकण घालून ठेवूयात. साधारण अर्धा तास बाजूला ठेवायचा आहे. अर्धा तासानंतर जर हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालून मग गोळा छान मळून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे आकाराचे अशा पद्धतीने वडे करून घ्यायचे आहेत. खूप छान आणि टेस्टी पदार्थ आहे, नक्की करून बघा. रेग्युलर साबुदाणा वड्यापेक्षा थोडासा वेगळा आणि हटके असा पदार्थ आहे आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला सोनेरी रंगावरती हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर मला सपोर्ट करण्यासाठी Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गोल्डन असे हे साबुदाण्याचे मिनी वडे आपण तळून घेणार आहोत आणि सर्व करून घेणार आहोत. मस्त लागतात, एकदा तरी करून बघा. आता मी एक वडा तुम्हाला इथे उघडून दाखवला आहे, ओपन करून दाखवला आहे. आतपर्यंत मऊ असा शिजलेला आहे आणि वरून जे कवर आहे ते मस्त क्रिस्पी झालेलं आहे. याचा आस्वाद मी दह्याबरोबर घेणार आहे, तुम्हीही जरूर घ्या. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.